या गडावरती मुक्कामाला थांबणं एक अद्भुत अनुभव घेणार आहे जी ऊर्जा इथलं जे वातावरण आहे इथल्या ज्या वाईब्स आहेत त्या एवढ्या सकारात्मक आहे की मुक्कामी आल्यानंतर ते लक्षात येतं मी अनेक वर्षानंतर आज मुक्कामी थांबले खर तर मुक्कामी येणं याचं कारण असं होतं की मला आज सकाळी बाबांचं दर्शन घ्यायचं होतं मी मंत्री झाल्यानंतर भगवानगडावरती दर्शनासाठी आलो नव्हतो आज ते बऱ्याच दिवसापासून चाललं होतं था की आज उद्या आज उद्या पण आज या ठिकाणी मी दर्शनाला आलो काल रात्रीच आलो काल रात्री माझं अतिशय चांगलं दर्शन झालं पूजा झाली आणि आज दर्शन घेतल्या आता इथं दर्शन घेऊन मी पुढे मुंबईला जाणार आहे नाही मला फक्त सांगितलं की बाबांची मुलाखत झाली आहे आणि न्यायाचार्य बाबांनी या ठिकाणी मुलाखतीमध्ये सांगितलं की हा घड माझ्यासारख्या अतिशय सामान्य कार्यकर्त्याच्या पाठीमाग बाबांनी सांगितलं की याच्यासारखी ताकद याच्यासारखी शक्ती आणि बाबांचा न्यायाचार्यांचा एवढा मोठा विश्वास माझ्या पाठी माग गडाचा उभा करणं म्हणजे ती एक फार मोठी जबाबदारी आहे म्हणजे ती जबाबदारी एवढी मोठी आहे की हा गड गरीबातल्या गरीबातल्या गरीबात गरीब माणसाच्या एक एक रुपयातून इतका मोठा झालेला हा गड आहे म्हणूनच संत श्रेष्ठ भगवान बाबांना ऐश्वर्य संपन्न म्हणलं जातं आणि आज तो गड बाबांनी या ठिकाणी अशा संकटाच्या काळात संघर्षाच्या काळात माझ्या पाठीमागे उभा आहे याच्या बाबतीत त्यांनी वाच्यता केली हे माझ्यासाठी फार मोठी शक्ती आहे इतकी मोठी शक्ती आहे की त्या शक्तीचं वर्णन मी शब्दात सांगू शकत नाही एवढी मोठी शक्ती बाबांनी या ठिकाणी उभी केली आहे जेवढी शक्ती उभी केलेली आहे तेवढी जबाबदारी सुद्धा बाबांनी या ठिकाणी सर्वसामान्य माणसाची जात पात धर्म पलीकडं जाऊन सेवा करणं हे जे वास्तविक या गडातून सुरू झालेलं आहे ते करणं सुद्धा फार मोठी जबाबदारी त्यांनी या गड उभा माग करण्याच्या पुढे जबाबदारी पण टाकलेली आहे एक लक्षात घ्या हे संकट आज आलेलं नाही आहे त्रेपन्न ना दिवसापासून आपण पाहताय आज त्रेपन्नावा दिवस आहे की ही इलेक्ट्रॉनिक मीडिया सोशल मीडिया या सगळ्या गोष्टी या ठिकाणी मला टार्गेट करून एक ट्रायल चालवलं जातं आहे मीडिया ट्रायल ज्याला आपण बोलतो आणि त्या मीडिया ट्रायलमध्ये कुठेही मी कधीही तीन महिन्यात या त्रेपन्न दिवसामध्ये एक शब्द एक आवाक्षक शब्द मी बोललेलो नाही आहे त्यामुळं संकट त्रेपन्न दिवसाच होतं या त्रेपन्न दिवसात कधीही मला इथे आलं त्या भावनेतून नाही पण भावना हीच होती की आपण मंत्री झालोय आणि आतापर्यंत गडावर आलो नाही दर्शन आपलं झालं नाही या सगळ्या व्यापामुळे आणि आज आपण दर्शनाला मुंबईकडे जात असताना इथं मुक्काम करून जायचं आणि बाबांचं एकदा दर्शन झालं की इथून शक्ती प्रेरणा आपली श्रद्धा आणि तीच खरी ताकद आहे पुढे सर्वसामान्य साठी लढण्यास ही त्यांच्याशी त्यांची सेवा करण्यासाठी आणि ती सेवा करत करत या सगळ्या गोष्टीतून आपण पुढे निघू नाही बघा या बाबतीत कसली बाबांच्या सोबत ना बाबा कधी राजकीय चर्चा करतात ना मी बाबांच्या सोबत कधी राजकीय चर्चा केलेली आहे जी काही चर्चा होती ही अध्यात्मावर होती जी काही चर्चा होती बाबा ज्ञानेश्वरीतल्या सगळे अनुभव सांगतात की ते ऐकल्यानंतर आपल्या स्वतःलाच त्यातून काहीतरी मिळतं आणि ते जीवन स्वतःच ही आणि लाखो लोकांचं जीवन चांगलं बनवण्यासाठी सुद्धा उपयोगी पडतं याची मात्र आमची नक्कीच काल रात्री बाबांच्या सोबत चर्चा झाली नाही मला आता त्या गोष्टीवरती बोलायचं नाही मी आपल्याला सांगितलं की आता जे काही प्रकरण घडलं आहे ते प्रकरण त्रेपन्न दिवस चालतंय यात सगळ्या गोष्टी समोर आलेल्या आहेत आमचं सुद्धा या ठिकाणी स्पष्ट म्हणणं आहे पहिल्या दिवसापासून की स्वर्गीय संतोष देशमुखांची जी काही हत्या झालेली आहे त्या हत्येमध्ये जे कोण आरोपी असतील त्यांना फासावर लटकलं पाहिजे ती फास्ट ट्रॅकवर केस आणली पाहिजे आणि ज्याच्यात जे कोण सापडेल जे कोणी कोणीही असो कुणालाही सोडू नये आणि त्याला शासन झालं पाहिजे ही पहिल्या दिवसापासूनची भूमिका आहे आजही माझी भूमिका आहे आता ही भूमिका आपण स्वतःहून मांडल्यानंतर त्याच्यानंतर काही जण राजकारण करत असतील तर ते राजकारण फक्त माझा राजमा राजीनामा घेण्यापुरते आहे का स्वर्गीय संतोष देशमुखला खऱ्या अर्थानं न्याय देऊन ज्यांनी कोणी अशी निर्घुण हत्या केलेली आहे त्यांना फासावर लटकवणं महत्वाचं आहे का माझा राजीनामा घेऊन एका समाजाला मला या पद्धतीने टार्गेट करून त्याचा फायदा घ्यायचा हा ज्याचा त्याचा विचार करण्याचा भाग आहे माझं मत आहे की या बाबतीत जे कोणी गुन्हेगार असतील त्यांना लटकवलं पाहिजे एक बघा मला या बाबतीत काहीही बोलायचं नाही आता महायुतीतले जे कोण बोलतायत तर महायुतीतल्या त्या वरिष्ठ नेत्यांना तुम्ही हा प्रश्न विचारा त्याचं उत्तर मी देऊ शकत